मित्रांनो नमस्कार, आम्ही ओडिसीची फवारणी करून आलो आहे. तर हे आपले कमलेश राव आहे. ओडिसीमध्ये दोन बॉटल येते, एक हे बॉटल येते आणि एक दुसरी बॉटल ही येते. तर आधी चार ते पाच मिनिटासाठी हे जे बॉटल आहे ह्याच्यात सॉलिड फॉर्ममध्ये जे येते ते या बकेटमध्ये टाकायचे आहे. आपण हे या मापाने पस्तीस डबे पाणी घेतलेलं आहे. पूर्ण हे आपल्याला चाळीस पंपासाठी बनवायचं आहे मित्रांनो. तर आपण चाळीस डबे पाणी घेणार आहोत, नंतर अजून पाच डबे ॲड करणार आहोत याच्यात. बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारे सॉलिड फॉर्ममध्ये येते हे आणि हे आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आणि याच्यात टाकल्यानंतर याला किमान तीन ते पाच मिनटं हे मुरू द्यायचं आहे, याचं लिक्विड बनवू द्यायचं प्रॉपर वेमध्ये. त्याच्यानंतर जे आउटरेट आउटराईट आहे ते टाकायचं आहे.
बंडी.
हो, वाटून तसंच राहिलं. बघा अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यानंतर त्याच्यात आउटराईट हे टाकायचं आहे. हे लिक्विड फॉर्ममध्ये असते, तर हे टाकायचं आहे. आणि नंतर आपण कुठं गेलं ते माप, या मापाने आपण एक एक माप डब्यामध्ये टाकू आणि मग तशी फवारणी घेऊ. तर आता आपण याच्यात आउटरेज हे मिक्स करून राहिलो आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आउटरेज मिक्स करायचं आहे आणि एकदा परत एकदा मोजून घ्यायचं आहे. तर असं सगळं हे ओडिसीचं फवारण्याची पद्धत आहे. धन्यवाद.